अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मराठी पत्रकार परिषद आयोजित आदर्श जिल्हा व तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा आणि भव्य राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन येत्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेलू या ठिकाणी करण्यात आलं असून या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्यातील डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हा व तालुका पदाधिकारी आणि सदस्यांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केलं. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या आदेशानुसार व परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर सह राज्यस्तरीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली परिषदेच्या वतीनं प्रत्येक वर्षी महाराष्ट्र राज्यातील आदर्श जिल्हा व तालुका पत्रकार संघांना यथोचित सन्मान करून राज्यातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराने गौरवलं जातं. यावर्षी देखील परभणी जिल्ह्यातील सेलू या तालुका ठिकाणच्या शहरामध्ये हा भव्य सोहळा येत्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय एस एम देशमुख यांनी काही दिवसापूर्वीच या ठिकाणी भेट देऊन सेलू पत्रकार संघाची बैठक घेत पदाधिकाऱ्याकडून आढावा घेतला. हा या आढाव्याच्या बैठकीसाठी आम्ही उपस्थित होतो. हा भव्य पुरस्कार वितरण सोहळा व राज्यस्तरीय मेळावा फक्त एक दिवसाचा असणार आहे. राज्यभरातून मुक्कामी येणाऱ्या पत्रकार बांधवांच्या निवासस्थानाची व भोजनाची व्यवस्था सेलू तालुका पत्रकार संघाकडून करण्यात आली आहे. मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेली ही डिजिटल मीडिया परिषद आहे. महाराष्ट्र राज्यातील डिजिटल मीडिया परिषदेच्या जिल्हा व तालुका पदाधिकारी व सदस्यांनी या मेळाव्यात सहभागी होणं बंधनकारक आहे. डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष संतोष शिंदे, उपाध्यक्ष अनिल उंबरकर, प्रदेश सदस्य अनिल धुपदाळे, कोल्हापूर प्रदेश सदस्य जितेंद्र सिरसाट, बीड मराठवाडा प्रदेश सदस्य तानाजी जाधव, सांगली प्रदेश सदस्य मल्हार पवार, कर्जत रायगड प्रदेश सदस्य शेख अफ्ताब, अहिल्याबाई नगर या सर्व राज्यस्तरीय पदाधिकारी यांनी जबाबदारी घ्यावी. आपणास व इतर पदाधिकारी यांचे काही म्हणणे असल्यास आम्हाला अठ्ठ्याण्णव बावीस चोपन्न शहाऐंशी शहाण्णव या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहनही डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.